lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता जबरदस्त असे ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. पण आता पाहणं तर हे इंटरेस्टिंग ठरणार की नेमके आपल्याला आता ट्विस्ट तरी काय पाहायला मिळणार. तर आता विक्रम काकांच्या समोर येणार जीवाचं सर्वात मोठं गुपित आणि ते म्हणजे जीवाने आनंद निवाससाठी पैसे कसे गोळा केलेत. आता मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहेच की जीवाने आजीचा जो हार होता, जो आजीने आशीर्वाद म्हणून जीवाला दिला होता, तो हार त्याने मोडून टाकलेला आहे. आता हे सगळं विक्रम काकांच्या समोर कसं येणार, काय घडणार, सगळं जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आता आपण सुरुवातीला पाहतो की सकाळ सकाळ आता इकडे आजीच्या वाढदिवसाबद्दल काय काय करायचं, काय काय नाही करायचं याचं सगळं डिस्कशन वगैरे तर झालेलं असतं. रात्री आता एकटाच ज्यावेळेस जीवा जिन्यावरती बसलेला असतो त्यावेळेस तो विचार करत असतो की उद्याचा दिवस मला खूपच जास्त अवघड जाणार आहे, कारण उद्या आजीचा वाढदिवस आहे. उद्याच्या दिवशी आजीचे सगळे दागिने पूजण्यासाठी घरातले सगळेजण काढण्यासाठी मला फोर्स करणार, पण उद्या माझ्याकडचा जो हार आहे तो तर नाहीच आहे. मग मी काय करू? उद्या आजीचा हार आणू तरी कुठून आणि घरच्यांना काय सांगू? इतक्यात त्या ठिकाणी पार्थ आलेला असतो. आता पार्थ जीवाला असा शांत बसलेला बघतो आणि विचारू लागतो, जीवा काय रे, काय झालंय, कसलं टेन्शन आहे का? जीवा म्हणतो, नाही रे दादा, मला कसलं टेन्शन आलंय, मी तर असा सहजच बसलो होतो, जरा आजीची आठवण आली ना म्हणून. त्यावर पार्थ म्हणतो, नाही जीवा, तुझ्या आजच्या बसण्यात मला काहीतरी वेगळे पण वाटतंय. हे बघ, काही जर लपवत असशील तर मला सांगू शकतोस तू, वेळेवर मन मोकळं केलेलं कधीही चांगलं. मग जीवा विचार करतो, काय करू, दादाला सांगू का? त्यावर पार्थ म्हणतो, सांग मला, बोल माझ्याशी. त्यावर जीवा म्हणतो, दादा तुला कसं? त्यावर पार्थ म्हणतो, मोठा भाऊ आहे मी तुझा. मग आता जीवा पार्थला सांगायला सुरुवात करतो, दादा माझ्याकडून एक खूप मोठी चूक झालेली आहे. चूक नाही रे, मी गुन्हा केलाय. त्यावर पार्थ म्हणतो, काय झालंय जीवा? मग जीवा सांगतो, दादा मी माझ्या आजीच्या, आपल्या आजीच्या संस्कारांचा, आपल्या आजीच्या आशीर्वादाचा सौदा केलाय रे. त्यावर जीवा म्हणायला लागतो, दादा मला नंदिनीचा आनंद निवास खरेदी करावं लागलं. त्यावर पार्थ म्हणतो, काय? हे बघ जीवा, जे काही असेल ते मला स्पष्ट आणि सुरुवातीपासून सांग ना प्लीज, म्हणजे मला व्यवस्थित सगळं काही समजून जाईल. मग जीवा म्हणतो, हो दादा सांगतो. आणि मग आता जीवा पार्थला सांगायला सुरुवात करतो, दादा मी स्वतःचं काहीतरी स्टार्टअप सुरू करायचं असं ठरवलं होतं, पण त्यासाठी मला घरातून गुंतवणूक नको होती, म्हणून मग मी बाहेरून पैसा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस भास्कर काकांनी मला फसवलं आणि नंदिनीचा आनंद निवास त्यांनी बळकावलं आणि ते आनंद निवास खरेदी करण्यासाठी मग मला पैसे जमा करावे लागले 10 कोटी आणि त्यासाठी मला काही लाख कमी पडत होते, म्हणून मी आजीचा हार माझ्याकडचा असलेला मोडला. त्यावर हे ऐकून आता मग मात्र इथे खूप मोठा धक्काच बसलेला असतो पार्थला. पार्थ म्हणतो, काय तू आजीचा हार मोडलास जीवा? अरे हे सगळं करताना तुला काही वाटलं नाही का? आणि जर तुला पैशांची गरज होती तर तू एकदा तरी माझ्याजवळ येऊन बोलायला हवं होतंस. नाही, मला मान्य आहे तुला बाबांजवळ बोलायला कसं तरी वाटलं असेल, पण तू माझ्याजवळ तर बोलू शकतच होतास ना. आजपर्यंत आपण सगळं एकमेकाबरोबर शेअर केलंय की. त्यावर जीवा म्हणत असतो, दादा अरे मी सुद्धा हाच विचार केला आणि मला सुद्धा तुझ्याबरोबर बोलायला यायचं होतं रे, पण माझ्या हातात एवढा वेळच उरला नव्हता. अरे त्या भास्करने नंदिनीला 15 दिवसांची मुदत दिली होती आनंद निवास रिकामी करण्यासाठी आणि त्यानंतर मी त्याला रिक्वेस्ट करायला जेव्हा गेलो त्यावेळेस त्याने मला सांगितलं की नंदिनीला मी सांगतो त्या पत्त्यावरती माझ्या क्लायंटला खुश करायला पाठव, मग बघ मी आनंद निवास तुला ताबडतोब परत करून टाकेन. आणि हे ऐकून मी म्हणजे माझं भान हरपून गेलो आणि मी त्या भास्करला मारला आणि मग त्याने माझी मुदत आणखीन कमी केली, फक्त 7 दिवस ठेवली होती. मग दादा मला काही सुचलं नाही रे काय करावं आणि म्हणून मग मी हे सगळं करून बसलो. त्यावर मग पार्थ म्हणतो, ठीक आहे, काळजी करू नको, याविषयी घरात कोणाला काही बोललेला नाही आहेस ना? त्यावर जीवा नकारार्थी मान हलवतो. पार्थ म्हणतो, कोणाला बोलूसुद्धा नको, आता काय करायचं ते मी बघून घेतो, तू आता फार विचार करू नको, जा जाऊन झोप. मग जीवा जाऊन तिकडनं झोपतो. त्याबरोबर आता इकडे रम्या आणि वसुआत्या ह्या दोघींना खूपच जास्त आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. वसुआत्या म्हणत असते, रम्या उद्या बघ घरामध्ये केवढा मोठा बॉम्बस्फोट होणार आहे तो. आजपर्यंत विक्रमला आणि मालिनीला त्यांच्या दोन्ही मुलांवरती खूप गर्व व्हायचा ना की आमची मुलं आमच्यापासून काहीच लपवत नाही, आमची मुलं आमच्याशी कधीच खोटं बोलत नाही. पण आज जीवाने जो काही त्यांचा विश्वासघात केलेला आहे तो त्यांच्यासमोर येणार आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकणार. त्यावर रम्या म्हणत असते, आई मामा मामीचं जे होईल ते होईल, पण मला सगळ्यात जास्त आनंद कसला झाला आहे माहिती आहे का? त्या नंदिनीचा सगळा माज उतरून जाईल. तिला खूप गर्व होता ना की मला न्यायनिवाडा करायचा आहे, न्यायनिवाडा करायचा आहे. आता उद्या ज्या वेळेस तिला स्वतःच्या नवऱ्याला शिक्षा करावी लागेल ना त्यावेळेस तिचं तोंड पाहण्यासारखं होईल. आपल्याला दोघींना शिक्षा करत होती काय, आपल्याला घरातली मोलकरीण बनवत होती काय, आता म्हणावं बनव स्वतःच्या नवऱ्याला नोकर, बघू तरी देत मला हिचे हात आता कसे धजावतात ते जीवाला शिक्षा द्यायला. आई उद्या आजीचा वाढदिवस आहे, याहीपेक्षा महत्त्वाचं उद्या नंदिनीला शिक्षा मिळणार आहे या विचारानेच मला खूपच जास्त आनंद होतोय गं. मला असं झालंय कधी एकदाची उद्या पहाट होतीये आणि कधी एकदाचे आपण सगळे आजीचे दागिने पूजण्यासाठी घेतोय.
एकदा का आपण आजीचे दागिने पूजायला घेतले की मग सगळं काही आपल्या मनाप्रमाणे घडेल. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, हो हो रम्या, हे बघ मला कळतोय तुझा आनंद, पण लक्षात ठेव तुझ्या आनंदाला उधाण येऊ देऊ नकोस, तुझ्या आनंदाला जरा आवर घाल. कोणालाही आपल्या चेहऱ्याकडे बघून असा संशय येता कामा नये की आपल्या मनामध्ये काहीतरी गुपित आहे, कारण जर कोणाला असा चुकून जरी संशय आला ना तर मग मात्र पुढचं सगळंच आपल्यासाठी अवघड होऊन बसेल. त्यामुळे रम्या असं काहीही वेड्यासारखं वागू नकोस उद्याचा दिवस, जेणेकरून आपल्याला सगळं माहिती होतं आधीपासून हे कोणाला तरी कळेल. आपल्याला असंच भासवायचं आहे, असंच दाखवायचं आहे की आपल्याला काहीसुद्धा माहीत नव्हतं. आपल्यालासुद्धा जेव्हा घरातल्या सगळ्यांना समजलं तेव्हा त्यांच्याबरोबरच समजलं आहे. जर घरातल्यांना हे कळलं ना की आपल्याला हे सगळं आधीच माहीत होतं तर मग हे आपल्याला आणखीन त्रास देतील. त्यामुळे रम्या हे सगळं आपल्याला माहीत होतं हे कोणालाही कळता कामा नये. माझे शब्द व्यवस्थित लक्षात ठेव. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली असते. घरामध्ये आजीच्या वाढदिवसाची तयारी अगदी जोरदार सुरू झालेली असते. आता आजीच्या वाढदिवसानिमित्त आजीच्या आवडीचे पदार्थ मालिनी काकूंनी, नंदिनीने आणि काव्याने तिघींनी मिळून बनवलेले असतात. तर आता इकडे नंदिनी म्हणत असते, बाबा आजींच्या दागिन्यांना पॉलिश करायला तुम्हाला जायचं होतं ना? त्यावर विक्रम काका म्हणतात की हो गं, मी निघतच होतो पण जीवासाठी थांबलो होतो. जीवाकडे आईचा जो हार आहे तो सुद्धा जर आज पॉलिश करायला मिळाला असता तर बरं झालं असतं. त्यावर जीवा म्हणतो, बाबा मी नंतर त्या हाराला पॉलिश करून घेऊन येईन, तुम्ही जा बाकीचे दागिने पॉलिश करून घेऊन या. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, बरं ठीक आहे, मी घेऊन येतो बाकीचे दागिने पॉलिश करून. आणि मग विक्रम काका हे बाकीचे आजीचे दागिने पॉलिश करण्यासाठी आता त्यांच्या नेहमीच्या सोनाराकडे आलेले असतात. आता ते जेव्हा त्यांच्या नेहमीच्या सोनाराकडे आलेले असतात त्यावेळेस वसुआत्याने सोनाराला आधीच सांगून ठेवलेलं असतं की ज्यावेळेस जीवाचे वडील इथे येतील म्हणजेच माझा भाऊ विक्रम, त्यावेळेस विक्रमला जीवाने दागिने मोडलेत ते सगळं तू सांगायचं. सोनार आधी तर या गोष्टीसाठी नानुकूर करत असतो, पण वसुआत्या त्याला सांगते की मी तुला पैसे देईन या कामासाठी सुद्धा. आणि मग मात्र लगेचच तो या गोष्टीसाठी तयार होतो. तर आता विक्रम काका तिकडे गेल्यावर तो विक्रम काकांना जीवाने दागिने मोडल्याचं सगळं सत्य सांगून टाकतो. त्याबरोबर इकडे मालिनी काकू म्हणत असतात, जीवा आता थोड्या वेळात तुझे बाबा दागिने घेऊन येतीलच आजीचे, पण तोपर्यंत आपण बाकीची मांडामांड करून घेऊया. नंदिनी, काव्या, तुम्ही एक काम करा, तुम्ही आपण जे काही पदार्थ बनवलेत ना त्या सगळ्यातून ताट तयार करा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी प्लेट बनवा. जीवा तू जाऊन आजीचा तुझ्याकडचा जो दागिना आहे तो घेऊन ये. आता जीवा तुझ्याकडचा आजीचा दागिना घेऊन ये असं मालिनी काकूंनी जीवाला सांगितल्यावर जीवा हा जागचा हलत नसतो. तो आता विचार करत असतो की मी आता काय करू, कसं करू.
त्याबरोबर आता मालिनी काकू जीवाला म्हणतात, जीवा अरे तुला म्हटलं ना मी, जाना आजीचा दागिना घेऊन ये लवकर, कुठल्याही क्षणी बाबा येतील रे बाळा, आपल्याला लवकरात लवकर तयारी करून ठेवायला हवी, नाहीतर मग ते आल्यावर आता रागवतील, आपल्याला ओरडतील, म्हणतील मगापासून मी एवढं गेलो होतो त्यावेळेस तुम्ही काय करत होतात. उगाचच्या उगाच त्यांचा राग ओढावून घेण्यापेक्षा पटापट कामं केलेली काय वाईट असणार आहेत. जा बरं जीवा. जीवा काही जागचा हलत नसतो. मग त्या ठिकाणी आता विक्रम काका आलेले असतात आणि विक्रम काका म्हणत असतात, हा जाऊच शकत नाही ना निर्लज्ज मुलगा, कारण याने दागिन्यांची काही महत्त्वाची किंमत ठेवलेलीच नाही आहे. आता विक्रम काकांनी जीवाला हे असं म्हटल्यावर नंदिनीला वाईट वाटतं आणि नंदिनी पुढे सरसावत विक्रम काकांना म्हणते, काय झालं बाबा, तुम्ही जीवांबद्दल हे असं का बोलताय आणि तुम्ही इतके का रागवलाय त्यांच्यावर? त्याबरोबर जीवा आता मान खाली घालून उभा असतो विक्रम काकांसमोर. त्यावेळी विक्रम काका म्हणत असतात की नंदिनी तू काही विचारू नको मला आणि काही सांगायचं नाही आहे मला आता कोणाला, कारण तुझ्या नवऱ्याबरोबर बोलण्याची ना हीच लायकी आहे. आजपर्यंत लहान आहे लहान आहे, शेंडफळ आहे म्हणून आम्ही सगळ्यांनीच त्याचे खूप लाड केले ना, तेच आम्हाला खायला आले आहेत आता. अरे कायम आजीने तुझ्यावरती सगळ्यात जास्त जीव लावला ना रे, धाकटा नातू धाकटा नातू म्हणून तुझे सगळे हट्ट पुरवले, तुला हवं नको ते सगळं दिलं, पार्थपेक्षाही आमच्या सगळ्यांपेक्षाही प्रत्येक गोष्ट तिने तुझ्यासाठी जास्त राखून ठेवली आणि तिने आशीर्वाद म्हणून दिलेल्या वस्तुकीची तू वाट लावलीस, तुला लाज वाटली नाही का रे जीवा हे सगळं वागताना? आता माझ्याकडे नजर चोरून काय मिळणार आहे, नजरेत नजर घाल माझ्या, माझ्याकडे बघ. त्याबरोबर मग नंदिनी आता विक्रम काकांना म्हणत असते, विक्रम काका सांगा ना काय झालंय ते. पण विक्रम काका काही बोलत नसतात. मग नंदिनी जीवाकडे वळते आणि जीवाला म्हणत असते, जीवा अहो तुम्ही तरी असे गप्प राहू नका, काय झालंय ते तुम्ही तरी सांगा ना मला. जीवा अहो काहीतरी बोला, हे असे गप्प राहिलात तर मला कसं कळणार आहे काय घडलंय ते. विक्रम काका प्लीज तुम्ही तरी सांगा, मी हात जोडते तुमच्या पुढे. त्याबरोबर मग विक्रम काका म्हणत असतात, कशाला हात जोडतेस माझ्यासमोर, विचार ना तुझ्या नालायक नवऱ्याला, सांगतोय का बघ. जीवा आता तरी तोंड उघडणार आहेस की नाही? तोंड उघडणारच नाही आहे ना तुझं, मीच सांगतो आता सगळ्यांना सगळं सत्य. आणि मग आता विक्रम काका हे मोठ्याने म्हणतात, जीवाने आईचा जो तिने याला आशीर्वाद म्हणून दिलेला हार होता तो आपल्या नेहमीच्या सोनाराकडे नेऊन मोडलाय. त्याबरोबर हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्काच बसतो. नंदिनी आता म्हणायला लागते, काय जीवा अहो काय म्हणतायत हे? त्याबरोबर जीवा हा आता काही बोलतच नसतो. नंदिनी म्हणत असते, जीवा बाबा खोटं बोलतायत ना, अहो तुम्ही बोला ना काहीतरी, तुम्ही असे गप्प का आहात? त्याबरोबर जीवा म्हणतो, एक मिनटं. आणि मग तो जाऊन तो नेकलेस घेऊन येतो आणि विक्रम काकांच्या समोर धरतो. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, मग सोनार जे काही बोलला ते सगळं? त्यावर जीवा सांगतो, सोनार जे सगळं म्हणाला होता ते बरोबर होतं, मी आजीचा हा दागिना सोनाराच्या दुकानामध्ये नेऊन मोडलाच होता. मग आता जीवा सगळं खरं सांगायला सुरुवात करतो आणि पूर्वीपासून सांगतो, मला लो कॉस्ट हाऊसिंग हे प्रोजेक्ट सुरू करायचं होतं, स्वतःच्या पायांवरती उभं राहायचं होतं आणि त्यासाठी मला घरातून पैसे नको होते, कोणाची मदत नको होती. म्हणून मग मी बाहेर फायनान्सर शोधायला सुरुवात केली. फायनान्सर शोधत असताना मला कोणीच फायनान्स करायला तयार होत नव्हतं, पण मी हिंमत हरलो नव्हतो, मी प्रयत्न करतच होतो. एक दिवशी मी एका कॅफेमध्ये माझं काम करत बसलेला असताना अचानक माझ्या लॅपटॉपची चार्जिंग संपून गेली. लॅपटॉपची चार्जिंग संपल्यामुळे मी तिथे कोणाकडे चार्जर मिळतं आहे का हे शोधण्याचा प्रयत्न केला. तिथे कोणाकडेच मला चार्जर मिळत नव्हता. इतक्यात त्या ठिकाणी तुमचे जुने बॉस म्हणजेच भास्कर काका आले. भास्कर काकांनी मला चार्जरसुद्धा दिला आणि माझा प्लॅन ऐकून घेण्याची तयारीसुद्धा दर्शवली. मी माझा सगळा प्लॅन त्यांना सांगितला. त्यांना माझा प्लॅन पटला. त्यांनी मला स्वतःच्या ऑफिसला नेलं. ऑफिसला नेल्यावर मी तिथे त्यांच्या संपूर्ण टीमसमोर माझा प्लॅन प्रेझेंट केला. त्यांच्या सगळ्या टीमला माझा प्लॅन आवडला. त्यांनी मला माझ्याबरोबर काम करण्याची, मला फायनान्स करण्याची क्षमता दर्शवली आणि नंतर त्यांनी मला फसवलं. नंदिनीचा आनंद निवास बळकावलं आणि मग नंदिनीला ते आनंद निवास 10 कोटी रुपयातच विकणार अशी अटही घातली. मग शेवटी मला पैसे गोळा करताना थोडे पैसे कमी पडले म्हणून मी आजीचा नेकलेस मोडला. जिवंत लोकांचा आशीर्वाद आणि त्यांचं घर जपण्यासाठी मला माझ्या मेलेल्या आजीच्या आठवणींचा सौदा करावा लागला बाबा. त्याबरोबर पार्थ आता म्हणायला लागतो, बाबा जीवा चुकला असेल हे मला मान्य आहे, पण हे सगळं जीवाने मुद्दाम केलेलं नाही आहे, तुम्ही राग नका धरू त्याच्यावर. त्यावर मालिनी काकू म्हणत असतात, पार्थ अरे तू हे काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? त्याबरोबर मालिनी काकू पुढे आता विचारतात, मला सांग जीवा, तू जर तो नेकलेस विकला होतास तर मग आता तो नेकलेस इकडे आणला कसा, काय केलंस तू आता? त्याबरोबर आता जीवा गप्प राहतो. तर मालिनी काकू म्हणतात, जीवा आता कोणाकडनं पैसे कर्जाने घेतलेस किंवा आणखीन कोणता दागिना आता नेऊन घाण ठेवलायस? त्यावर जीवा म्हणतो, आता मी असं काहीही केलेलं नाही आहे, हा दागिना मी नाही तर पार्थ दादाने आणलाय. पार्थ दादाने रात्रीच मला हा नेकलेस आणून परत केला. रात्री मी जेव्हा एकटा शांत बसलो होतो तेव्हा पार्थ दादाने मला काय झालं ते विचारलं आणि मी जेव्हा दादाला काय झालं आहे ते सगळं सांगितलं त्यावेळी दादाने मला रात्रीच तो नेकलेस परत आणून दिला. खरंच सांगतोय मी जे काही वागलो ते चुकीचं होतं हे मला मान्य आहे, पण मला पर्याय नव्हता आणि पर्यायाअंती मला हे असं सगळं वागावं लागलं. मी माफी मागतो, मला माफ करा सगळ्यांनी. दादा thank you so much. बाबा I am really very sorry. मला तुमच्याशी बोलायचं होतं पण मला नाही जमलं. तर आता जीवाने नंदिनीसाठी हे जे काही केलेलं असतं ते बघून नंदिनीचा जीव आणि ऊर हा अगदी भरून आलेला असतो. नंदिनीला वाटत असतं मनातून की जीवान इतका उत्तम जोडीदार मला माझ्या आयुष्यात पुन्हा कधीच लाभू शकत नाही. मला ह्याच जन्मात नाही तर पुढच्या सातही जन्मात जीवाच नवरा म्हणून हवा आहे. आणि आता नंदिनीने ठरवलेलं असतं की आजच्या नंतर जीवाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तिची असेल आणि ती आयुष्यभर जीवाला साथ देईल. तर जीवा आता म्हणत असतो, बाबा मला माफ करा, मी माझ्या जीवावर करण्याचा प्रयत्न खूप केला हो. मी नंदिनीचा आनंद निवास वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो पण मला खरंच शक्य होत नव्हतं.
मी माझ्या FD मोडल्या, काही प्रॉपर्टी तुम्ही माझ्या नावावरती केली होती ती विकली. त्यावर विक्रम काका म्हणतात कुठली प्रॉपर्टी? मग जीवा सांगतो शाहूपूरचा जो प्लॉट तुम्ही माझ्या नावावर खरेदी केला होतात तो विकला मी आणि त्याबरोबर आजीचा तो नेकलेस तो सुद्धा विकला. ॲक्च्युली मी पैसे गोळा केल्यानंतर मला काही लाख रुपये कमी पडत होते आणि त्या काही लाखांसाठी मला माझ्या आजीच्या स्वप्नांचा सौदा करावा लागला होता. आता पार्थ सगळ्यांना समजावतो आणि मग आता हे सगळं आपण विसरून जाऊया असं म्हणतो. त्यानंतर मग आता विक्रम काका मालिनी काकूसुद्धा शांत होतात. घरातले सगळे मिळून आता आजीच्या दागिन्यांची वगैरे पूजा करून घेतात. त्यानंतर आता सगळ्यांचाच मूड फारसा बरा नसल्यामुळे काव्य म्हणते सध्या थोडा वेळ आपण सगळेच दमलोय तर आपल्या आपल्या रूममध्ये जाऊया, जरा आराम करू आणि मग जेवायला येऊ. सगळे आपापल्या रूममध्ये गेल्यावर आता इकडे चुकून आजीची जी साडी असते ती पिहूकडून खाली पडते आणि साडीची घडी मोडते. पिहूला घडी करता येत नसते म्हणून काव्या तिला घडी करून द्यायला साडी हातामध्ये घेते. आता काव्या एकटी घडी करत असते आणि तिलासुद्धा साडीची घडी व्यवस्थित जमत नसते, पसारा होत असतो. मग पार्थ तिकडे येतो आणि काव्याला म्हणतो आपण दोघं मिळून करूया, मिळून केली तर घडी पटकन होईल आणि व्यवस्थित होईल. मग पार्थ आणि काव्या साडी बेडरूममध्ये घडी करायला घेऊन येतात. आता ते दोघं साडीची घडी करत असताना एकमेकांच्या खूपच जास्त जवळ आलेले असतात आणि आता एकमेकांच्या नजरेत हरवून गेलेले असतात. त्यावेळी आता काव्या ही पार्थकडे बघत असते तर पार्थ हा काव्याला म्हणत असतो, आजीच्या साडीमुळे का होईना पण आज आपण दोघंजणं एकमेकांच्या इतक्या जवळ आलो, बरोबर ना? त्यावर मग मात्र आता काव्या लगेचच नजर खाली झुकवते आणि विषय बदलत म्हणते, आज तुम्ही जे सामंजस्य दाखवलं आणि ज्या पद्धतीने आजीचा हारसुद्धा परत आणलात आणि घरातला वादसुद्धा मिटवलात हे बघून खरोखर मला खूप भारी वाटतंय. तुम्ही होतात म्हणून आज सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या. त्यावर पार्थ म्हणतो, मोठा मुलगा आहे घरचा, जबाबदारी तर पार पाडलीच पाहिजे ना. त्याबरोबर आता काव्या हसते आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.